शा- शांती आहे. चाल ना. अरे, लागले बघ, लागले. टीव्ही पाहते, टीव्ही पाहते. इकडे. अगं, पोरं टीव्ही पाहते. झोपेल होतो. मला मूड आलाय आता.
मला काही लाज वाटते का?
काय
टी व्ही पाहू राहिली तर ती झोपेल नाही, बसली दोघं जण.
बाबा, ती मॅच पाहते.
अहो पण
राहू दे, राहू दे, लावू नको. चल.
तुम्हाला रात पडली ना एवढी.
अगं, मला लय मूड झाला शकत.
संध्याकाळी ड्युटीला जायचं.
अगं संध्याकाळी मला ड्युटीवर जायचं, तुला माहिती आहे ना.
अहो जायचं तर मग दुसरा दिवस नाही उगावणार का?
नाही ना, नको नको, ऐक.
तुमचं रोज तेच राहतं.
नको नको, चल. चल ना, चल ना.
अहो ते एखादा आलं तर
नाही ना, पोरं कशी किती आई बाप आपलेच पोरं आहे त्याला.
मग पोरांसमोर काय काय
चाल तू, चाल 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 चाल. अगं चाल ना.
या बाबाचं तर ना रोजचं झालं, रोजचं तुमच्या आलं.
मला झोप लागली, चाल. काय झालं? सपना दिसते तू मला, माझं झोपल्या का?
हा ना.
मी उठून पाहिलं, म्हणलं शांत कुठे गेली? काय म्हणलं तिकडे वाटतं. लगेच मूड झाला मला. तर मला ना मूड झाला आता. तुला एक सांगतो, तू येडपण करू नको, चल.
हा का हो? एवढे म्हातारे झाले, पार पिकले तरी तुम्हाला जवानी आली काय?
बरं महिन्यातून आत यायचं आता, म्हणजे असं काय रोज करतो मग?
हा महिन्यातून हात लायचा का? रोजचं झालं तुमच्या वाल्याला.
हा, रोजचं नका येडपण करावं.
आपण म्हणतो जाऊ मेला घरात कटकट नको, पोरं आपले म वयाला आले आता मोठ्याला जवानी.
अगे हे जीवन आहे ना, हाय तोवर हे जीवन यालाच राहते, काल राहते.
का राहत का राहत?
मग नवरा बायकोच काल राहते.
हा ना, म्हणजे फक्त तेवढंच करायचं, बाकीचे काम धंदे संसार परपंच सोडून द्यायचं.
आणि मग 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 तुझं काय राहते? मग आता म्हणजे परपंच सोडला का आपण? आता मी ड्युटीला जाते, तुला माहिती आहे ना, आणि तू घरी राहतीस.
तुमचं ड्युटीला चित लागत का?
मग लागत का?
पण तुम्ही काही म्हणा बाई, तुमच्या सगळ्या भावांपेक्षा तुम्ही लई बांचारेले खरंच.
हा का?
हा लग्न झालं तसं तुम्ही फार जाम करून टाकलं मला.
चल ना, मला काय कर. चल चल बस.
एक तर दुपारचे माणूस कामधंदा आवरीत, या बाबाचं भलतंच राहतं बाई काही. मला आहे ना लई कटाळा आलाय तुम्हाला.
राहू दे, झोप ना.
आता उलटी कुठं झोपली?
मग कोण का इकडे न्यूज करायचं
सुईची झोपा ना. मला तर ना
घेता आवरून पोरं तिकडे नादी लागले टीव्ही पाहायच्या. तुला अशी ना चांगल्या मूडमध्ये गमत आली का का बस तू गाणं करते, मला माहित. चल. आवर.
बसा हो. एक तर तुम्ही दाढी करेल नाही ना, लई टोचू राहिली ती दाढी मला.
हा का?
हा तुम्हाला दाढीला पैसे दिले होते ना मी काल.
अरे आज शनिवार आहे, शनिवारची कुठे दाढी करत असते का?
हा
पाऊस तिकडं.
कुठं चालली इकडे पाय? लई जड पाय तुमच्यावर.
हा ना,
हा खात्यावर मस्तच ते पोट चालू पुढं, त्या पोटाने ना मला काहीच सुचत नाही का तुमच्या.
म्हणजे
अहो ते पोट लई लागत ना ते.
मग
पोट लागत का?
हे पोट किती आहे तुमच्यावाला मोठं.
हा ना, त्याला काढून टाकू पोटाला बाहेर मावलं.
व्यायाम करीत जा थोडा.
काय बोलत हे
गरमाट किती हो राहिलं बाई. गप बसा हो.
हाय का घरात कोणी बाबाराव?
कोण पाहुणे आहे का? हो?
पत्रिका घेऊन आलो ना.
बस बस.
घरी झोप घरी.
हा बसा बसा.
काय झोप काय तिथे घर म्हटलं यो.
अच्छा,
लय गरमाट होतं बाई.
बस.
फॅन लावा ना, फॅन तर आहे ना.
फॅन काय का बटन दाबून लाईट गेली का?
लाईट गेली. हम्म.
बस. लय लांब येणं केलं.
म्हणजे पत्रिका काय ते येणं भाग पडलं ना.
काय लग्न झालं काय?
हा.
कोणा पोराचं पोरीचं
कुठले पाहुणे?
हा? अं, नातीची.
नातीचं आहे का?
राम राम.
राम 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 राम.
नाही ऊन हो, नाही बेकार ऊन.
लय ऊन लय ऊन. हा बाहेरच नाही वाटत नाही.
हा ना,
झालं पत्रिका बस.
हम्म.
मला असं झालं कधी बाबूरावचं घर येते, कधी घर येते.
हं. हा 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 पाहुणे यायचे संगमनेरचे.
पाहुणे कुठले म्हणजे? ते तुमचा मित्र म्हणतो तेच का?
हा हा तेच तेच.
वय ना ओळखलं नाही का?
हा त्यां
नाही त्यात पहिलेच झाला ना तू
हा,
हा
असं.
ते आम्ही ना कॉलेजला संग होतो पहिले.
हां आम्ही एका ठिकाणी कॉलेज होता.
हा का?
हं, त्याच्या पोरीचं लग्न आहे. बरं मी काय सांगता पाहुण्याला काय आणते का सरबत वगैरे करून?
हा हा आता.
नाही, नका नका, इतक्यात सरबत घेतलाय.
हा हा का
चाय नका सर, फक्त मला बसू द्या अं, दोन तीन तास.
कवर. हा हा
घर म्हटलं जरा कसं
काय
हा
येणं होत नाही.
आंघोळ आंघोळ करता काय पाण्यात?
नाही नाही, येणं होत नाही ना.
हा हा
म्हणलं आता आलं ना चांगलं दोन चार तास बाबूराव सांग गप्पाच हाणायच्या.
हा ते बरोबर. नाही आता मला तो टाइम लगेच ड्युटी जायचं आहे ना.
हा का?
हा आता याला ना एम I D सीला.
ड्युटी कुठे? हा हा, मग मला तिकडे जायचं, सगळं जाऊ मग.
तुम्हाला यायचं आहे का?
हा, तिथे एकदम जोडदार आहे ना, त्यांना पत्रिका देऊ.
चालेल चालेल, काही प्रॉब्लेम. हा का? मला थोडासा टाईम लागेल.
नाही बोल लागलो.
तुम्ही थोडं पुढे चला, पत्रिकाचं काम आहे तुमचं.
नाही, शेवट पत्रिका होती आपली.
पत्रिका कोणतं माग शेवट केला का?
हा, आणि ये ना ग ते गणपतीला वाच विसरू राहिले ना.
आणि मग कसं तुम्हाला सांगू का, ऐक ना, मी गेलो तर गेलो आज ड्युटीवर तर साहेबाला मी सांगून येईल तुम्हाला दोन वर्ष नाही नाही तब्येत कणकण करते.
हा हा हा
काय झालं हो तुम्हाला?
हा का?
अहो काय ते माझे हात पाय ते लय दुखू राहिले मशीन सारखं उभं राहावं लागत ना.
म्हणजे आज ड्युटीवर नाही जायचं का?
आ, तुम्ही तर मला मागा म्हणून जायचंय काम.
नाही मी साहेबाला सांगून येईल मी तसं मला बरं वाटलं तर येईल, नाही तर नाही बरं वाटलं तर मग असं.
नाही नाही, कंपनी जा, तुम्हाला काय दाड नाही बरं.
नाही नको नको शांती आहे. काय माहिती की एक दिवसा खाडा होईल पण अं, जर तब्येत जर बिघडली ना तर मग दहा हजार घालायचे ना तिथे पन्नास हजार घालावं लागतील माहिती आहे का?
मी ना मी येताना मा म्हणलं सांगून आलो, म्हणलं माय काय वाट पाहू नको, एखादा आम्हाला जोरदार मला येऊ देतो का नाही.
काय
मग तिला मुक्कामाची पाळी मला तर कसं तू आग्रह कर, मला थांबायची पाळी ना असं.
हा.
मुक्कामी
नाही हो, गाड्या बरोबर आहे ना.
नाही गाड्या का
काय मग कामला कसं आहे बाय.
कारण मायाकडे भाऊ काही गाडी नको, मी पाय पाय हिंडतोय. आता तुझी गाडी असती तर मग तुला मला घेऊन चाल, नसेल तर मग आज मुक्कामी राहतो, उद्या जातो लागलं सर, काय अडचण नाही.
नाही, शांत आहे. मी चांगलं खेळ झाला आता.
तुम्ही ना कंपनीत निघून जा, त्याला घेऊन जा, म्हणजे तो तुमच्या संगच येईल. इकडं माझ्या डोक्याला ताण नका.
बरं, मग सांगच घेऊन जातो मग परत.
हा
हा मोडदा मध्येच आला ग.
काय बाई डोक्याला ताण आहे.
हं.
बरं मी काय म्हणते, आता आहे ना तुम्ही डबा घ्या आणि त्यालाही घ्या, कंपनीत निघून जा, तुमच्या संगच तो येईल, नाही तर तो येईल मुक्कामी थांबल.
काय? हं. हं.
माझ्या डोक्याला ताण नको.
त्याला आज कल्पना डबा नाही नाही त्याला मी असं सोडून देतो, परत मागे येतो. मला आज ड्युटी मग मूडच नाही येणार.
का बरं
नाही येणार शपथ. हं, नाही येणार आज मग.
का नाही मुळे? आपण काय काम आहे तुमचं डबल रिटर्न यायचं?
नाही, आज मला करावंच लागेल.
बाबराव बाबराव
ड्युटी होय ना, मूडच येणार नाही मला. आहे ना केल्याशिवाय जमणार
बाबराव
काय
हां, केल्याशिवाय
वहिनी काय म्हणते, पोहे नका टाकू. ऐ वहिनीला म्हणा पोहे नको टाकू, इतक्या जेवण करून येईल.
का काय म्हणतो
नाही नाही पोळी नाही टाकी ते. ती म्हणत होती चहा प्यायचा का ते पाहुणे.
नाही नाही चहा नाही, मी आता उद्या सकाळी बाहेर चहा निवांत पिन, आंघोळ पिंघोळ करू. आता नाही.
नाही, त्याला थांबाई म्हणत नाही आपण, तरी तो म्हणतो बरंच म्हणून राहिलं तो.
तुम्ही सांगा, तुमचा मित्र आहे.
काय होईल माहितीये का, तू भाऊ दे नाराज होईल.
पाहुणे मी काय ऐका ना.
नाही मी सांगून राहिले ना, म्हणलं एका टायमाला मी तिथे मुक्कामी थांबलो.
हो मी काय म्हणतो, काय झालं आमचं आत्ता ठरलं, तिच्या मेवण्या बहिणीची हळद आहे आता.
हा का?
हा
मग आम्ही हळदीला चाललोय तेव्हा
कोणत्या गावाला?
आम्ही लगेच
घरी घरी कोण नाही ना.
कोणत्या गावाला?
त्या या इकडं डोंगरगावला.
अरे मग तर लय भारी जमन. मला तिकडे एक जण मित्राला भेटायचे, पत्रिका संपल्या पण तू तरी सांग.
हा
तिकडे माझा मित्र एक डोंगरगावला, मला
हा का?
हा काहीच तर आपल्या मागच लागलाय.
हो माग पाहतो झोपले. काय
पडतो जर लय नाही झोप नाही, गपाय चालू नाही, कमरा कळा उन्हात आला
झोपा का? झोपा झोपा. मग बरं झोपा. हा तर मग आम्ही दुसरे कामं पाहतो.
काय बस हो.
हा करा आराम. नाही ना आम्ही जातो ना मग.
अरे लय दिवसाने मित्र आलाय.
अहो तिच्या माग काम आहे, माय माग काम आहे.
बो मग आता बोलतोय चालवतोय ना.
सरबत करू का पाहुणे?
नाही नाही सरबत नाही, फक्त मला ईश्वरची गरज आहे, आराम. म्हणलं बाबाराव कराशिवाय आपल्याला आराम भेटणार नाही.
हा हो तुमचा मित्र आहे ना, काही केलं
बरं डोंगरगावला काय झालं तुम्हाला?
राहिले सांगते.
तुमचं ते एक जागा वेगळंच झालं वाटतं.
बाबूराव मोकर झाला आहे ना गरम?
हा
मोकर गरम झाला म्हणलं.
हा गरम झालं. अरे काय सांगते आपल्या मळ्यातल्या पडीत चला आता.
हा हो बसा, मी नाही येणार तिथं.
नाही ना उठ ऐक नाही उठ म्हणून नंतर चल लवकर.
अहो तो पाहुणा,
झोपले झोपले. चल.
अहो झोपेल नाही अजून.
हा सांग सांगत नाही.
बाबूराव, तेवढं घर तरी दाखव मला, कधी केवढं बांधले अडचण.
हा. अहो मी काय म्हणतो, ऐका ना, तुम्ही आराम करा ना, आम्ही ना.
नाही नाही, कसं आहे, तू इथं म्हणून मला घर पाहता येईल ना. आता वहिनी वहिनी कुठं घर दाखवणार वहिनी?
अं, नाही नाही, या ना या ना, पहा ना घर.
जाऊ दे वहिनीचा स्वभाव चांगला आहे बरं.
काय आमचं गरीबाचं घर आहे का?
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे, मला पटलं, मला पटलं.
पटलं ना?
मस्त आहे, मस्त आहे.
हा, मी आता काय यांच्या पैसे सासून सासून आता आम्ही बंगला बांधणार आहे.
नाही, चांगलं चांगलं आहे. मी तुम्हाला मदत करेन थोडीफार.
ये आपली मॅच चालू आहे पा,
का
नाही हा का?
बा- बारा त्याला अफगाणिस्तान चालू आहे पा, बसा तिथे जवळ.
पोरं आहे बसेले.
हा पोर आहे पा आमचे. चला वा मध्ये बसा तिथे हवाशी.
पंखा लावून हा चालूच आहे.
पंखा लावे चला, गरम नाही होणार, बसा. चल चालते चला इकडं.
ते आहे ना बाबूराव, ते हारायचं तिथे ते मला नाही म्हणून टीव्ही पाहत.
हा
काय नाही पाहुणे इकडे गार हवेशीर झोपा. हो पाहुणे.
हो या इकडे बसा इकडे या.
गप्पा छापा करू अरे, कधी ना येणं होतं माझं, काम काम येणं होतं का?
हा नाही नाही, पाहुणा माणूस. मग तुम्हाला तर म्हणलं थोडा सरबत कर.
बस बस.
नाही नाही, सरबत घातलं रे मागं. मग आता डोंगर
मी काय सांगतो, पुढे जाय फडीमध्ये.
हा पडीत
हा मी मागून येतो.
ये.
तुला काय करायचं, तुम्ही चालतं कर पुढं, मी बरोबर चाट मारतो.
बरं बरं, हं, जाऊ का मग?
हा नाही तिकडे जाय पडीत थांब तिकडं बरं
बरं हो.
किती किती ड्युटी कंपनीची?
का. कंपनीची रात्री ना दहा ते दहा आहे, रात्री दहा ते सकाळी दहा.
बरं बरं, काम करत राहा.
हम्म. हा मग आता कामाशिवाय काय हो. हम्म. बरं मी आलो इतक्यात, बसा तवर तुम्ही. हा ये रा याच्यात यातून जाऊन राहणार तुम्ही.
कुठं? हा का?
बरं आराम करा तुम्ही, आराम. हा हा
मला निघायचंय पण वहिनीला आमंत्रण देतो ना लग्नाचं, तुम्हाला दिले, वहिनीला कुठं सांगितले?
नाही ना, पत्रिका पा- वाचली ती ना.
नाही नाही, पण मग तसं नाही, वहिनी तिला माझ्या तोंडानं सांगतो का वहिनी का तुम्ही सुद्धा लग्नाला या म्हणून.
अहो तारीख वाचली ती ना. मग तुम्ही याच्या आधी काय सांगत होते मग?
वहिनी सर माझ्या बोलणं झालं तिथे, चहा करू का, पोहे करू का, हे करू का, ते करू.
बरं ती येईल आता, याला गेली ती वाटतं बाथरूमला कुठं, तर तवर तुम्ही आराम करा. मग ती आली की मग तिला आमंत्रण द्या. हा करा आराम.
बरं बरं, मला नाही गेला तर आहे का कुठं जवळ बाथरूम जवळ?
कुठं या इकडे पाठीमागे पाहा.
हा का?
हा जा इकडे पाठीमागे. चला बुवा आता काय ते आता सक्सेस होईल. आता मी चाट मारू त्याला, जाय म्हणलं पाठीमागून. आता लय मूडमध्ये गंमत आहे. चला आता. शांत.
ना, या अशी काला पाळी तेव्हा चव्हाण गावाच्या वरकडे.
हा. काय सांगितली ते तुम्हाला म्हणून वहिनीला आमंत्रण द्यायचं म्हणून लग्नाचं आमंत्रण दिलं नाही म्हणून वहिनीला.
हा काच काच आमंत्रण?
ती पत्रिका द्यायला नाही घालत तेव्हा. आवडलं पण ते पप्पी चाल पप्पी दे ना.
हो कंपनी झाला टाइम हो राहिला ना.
हा दे ना तू पप्पी दे, ऐकत आहे ना.
बाबूराव, मला बाथरूम नाही सापडलं बघा.
ऐ तू इकडे रे इकडे मला इथं पण ये का शांती याला केव्हाच्या धरून काय चालवले?
नाही, काय हे कुठून?
हो बांब बांब घे बरं बांब नाही याला पा पावडं कुठे पावडं घे इकडं.
हो तुमचा मित्र आहे ना तो. का नका हो.
तू इकडे रे इकडे इकडे तू
आता पावलं मला काय वावर मारले.
तू इकडे. तू पत्रिका दिली ना बरोबर ना? पावडा पत्रिका द्यायला तो पाच मिनिटं थांबतो, चहा पाणी घेतो, घरी निघतो बरोबर. तो एक पत्रिका दिली आणि तू का आमच्या मागच लागला सारखा?
कुठं माग लागलो?
हा?
येऊ नका पाहुणे पत्रिका द्यायला.
अहो दिले ना पत्रिका.
जग मारी काय पत्रिका एवढं लांब संग मिळून आलो.
अरे बाबा आता गंज पर पत्रिका द्यायला आला, आनंद झाला मला.
मग वहिनी लागणार या बघा.
मी काय तुला काही नाही म्हणलं. हा
हा येऊ येऊ.
आवडत सॉरी.
नाही साडीची काही गरज नाही, माक मस्त साड्या पडेल.
नाही नाही, पण आता आम्हाला.
बरं तू निघ बरं आता, आम्ही लागणार येऊ बरोबर. तू निघ. फार वाटोळ केलं का मला. निघ चल चल.
काय चाल मी नाही झालं का त्या पडेल मध्ये ते पाहुण्याला द्याऊच काटून तिकडं.
काय मग चल आपल्या आपल्या घरात चल मग.
घरात नाही कुठं नाही. आता मा सगळा मूड गेला. चार टाइम नेलं ना आणलं नेलं ना आणलं.
अगं मला लई त्रास हो राहिला.
हा तर सोर आलं तिकडे जा.
अगे मग आता काय सांगा.
हा वा तिकडं येड्या पन्नास करू म्हणून.
येड पण नको, चल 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 लवकर.